आजी पाय लागू, कशी आहे? जेवण झाले का? हाय ना तू, स्वागत आहे तुझं. जेवण नाही रे बाबा, स्वयंपाक करते मी आणखीन आणि मी खूप छान आहे. तू कसं आहे? झालं तुझं जेवण? गोलू डॉन बोल. हम्म. स्वागत आहे, स्वागत आहे, माझ्या नातवाचं स्वागत आहे. मी मस्त पण मस्त आहे. जेवण करायचं आहे आता. अजून नाही झाले. ओके, लय लेट रे गोलू डॉन. नमस्कार किसन दादा, नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात किसन दादा? आमचे लाडके बंधुराजे आलेले आहेत. झाले. Thank you like done केल्याबद्दल किसन दादा. कामावर आहे हो का? ओके. जेवायची सुट्टी 9ला अशी होत असं आहे ना मग? एक 9, 9:30, 10ला.
झाले जेवण? नाही हो किसन दादा, एवढ्या लवकर. आता शिक मी किचनमध्ये एंट्री मारलेली आहे, स्वयंपाक करायचा आहे. तुमचं झालं? काय म्हणता आणखी, कशी अनुश्री, आयुष, वहिनी? गोलू, तू आता कंपनीतच आहे का राहायला, का अपडाऊन करतोय घरून? 9ला जायची सुट्टी असते हो का? अच्छा. म्हटलं तू कंपनीतच आहे का अपडाऊन करतोय घरून? आत्ता जेवलो हो का? चला, सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करा, लाईक करा, नवीन असाल तर कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अपडाऊन करतो बरे बाबा घरून. बाहेर राहिल्यावर जेवणाची लई पंचायत होती. हो का? जाऊ दे, बरं आहे. ते बघितलं ना तुला, ते हाताने करायचं आणि खायचं ते किती राडा होत होता. ते दिवसभर काम आणि संध्याकाळी आपल्या हाताने करून खायचं म्हटलं आणखीनच बोर होत असं. किसन दादा बोला. किसन दादा. काय म्हणतो मग आणखी गोलू? मला नात सून कधी आणतो? अजून नातसून मिळाली नाही. अरे बाबा, तुझ्या आजीचे डोळ्याचं ऑपरेशन व्हायला आलं, आणखी नातसून भेटत नाही. असं कसा रे नातू तू? विराज आणि स्वरा काय करताय? टीव्ही बघताय रे.
हे सोनाली. हाय ताई, नमस्कार, स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? श्री स्वामी समर्थ. सीसी वाल्यांनो कमेंट करा, लाईक करा. ये आजी जेवण करायला. काय बोलू आज जेवायला? परवा एकादशी बरं का गोल्या, विसरशील पुन्हा. शुक्रवारी एकादशी आहे. आणि ज्यांना कुणाला केसांची समस्या असेल, केस गळती, पातळ केस किंवा केसांमध्ये कोंडा असेल तर नक्कीच माझे व्हिडिओ बघा. मी आयुर्वेदिक तेल बनवते केसांसाठी, 100% उपयुक्त आहे. केस गळती पूर्णतः थांबते, केसांची वाढ होते, डॅन्ड्रफ जातो आणि केस खूप छान वाढतात. पण व्हिडिओवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. मला सपोर्ट करा कमी तुम्हाला. ओके ओके ताईसाहेब, नक्की. सोनाली ताई, कुठून आहात तुम्ही? ताई, एक व्हिडिओला कमेंट करा प्लीज. आणि कशा आहात तुम्ही? झालं का हो जेवण? माझ्यासमोर. आणि हे बा, नीट कमेंट करायच्यात, करायच्या नाही तर वाईट जर कमेंट आल्या तर रिकाम शिव्या खाऊन जायचं नाही, अख्खं खानदान उचकलं जाई ना. एक जरी वाईट कमेंट आली ना, लक्ष ठेवा. मग नाही काय माहीत नाही, मम्मीने डब्बा पॅक केला आहे. हो का? वा वा, काहीतरी चांगलंच असेल मग ताई झालं. ओके सोनाली ताई साहेब. हो आजी, हो ताई, खूप छान. Thank you ताईसाहेब. पुणे. ओके ताई माझी. ओके, एक कमेंट करून ठेवा, मी तुमचं चॅनलला सबस्क्राईब करते आणि व्हिडिओ पण बघते आणि व्हिडिओ पण बघत जाईल नक्की. आमच्या ताईसाहेब आलेले आहेत. नमस्कार ताईसाहेब, स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? एक कशी बोलते. ओके चल. नाही हो ताईसाहेब, जेवण नाही झालंय बरं का. स्वयंपाक करते. तुम्ही सांगा कशा आहात आणि तुमचं झालं का जेवण? मी करू शकतो. काय होतंय साहेब? मी त्याचा स्क्रीनशॉट घे. ओके.
ते काय बोलताय ताई साहेब? काय करू शकता? आणि ज्यांना कोणाला घरबसल्या बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना, त्यांच्यासाठी पण आपलं हेअर ऑइल होलसेलमध्ये दिलं जातं बरं का. खूप छान संधी आहे. खूप छोट्या गुंतवणुकीतून तुम्ही सुरुवात करू शकता. तुम्ही फक्त जवळपास 1000 रुपयाच्या आत तुमच्या बिझनेसची सुरुवात करू शकता. तर नक्कीच कमेंट करा. ज्यांना कोणाला घरबसल्या बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी खूप छान संधी आहे आणि आपल्या हेअर ऑइलचे खूप छान रिझल्ट आहे. चला सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करा, लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. कुणीही वाईट कमेंट करू नका. बोला सर्वांनी.
काय करू लागलाय तू? पाणी किती धुळे ना मुरली.
सीसी कमेंट करा, सीसीवर बसू नका.